भोसले यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी आयोजित केलेल्या या प्रचार सभेला ज्याने आपल्याला आताच मार्गदर्शन केलं ते भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष आमचे मार्गदर्शक रामदादा आलोरे, मंचावरील इतर सगळ्याच मान्यवरांची क्षमा मागतो मी आपल्या आणि आपला सगळ्यांचाच उल्लेख आदरणीय व्यासपीठाचा करतो आणि व्यासपीठाच्या समोर उपस्थित असलेले या गावातील सर्व वडीलधारी मंडळी, मला अतिशय अभिमानानं सांगावंसं वाटतं की 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये आमच्या बरोबर कुणीही नसताना केवळ तुमच्यासारखी सर्वसामान्य माणसाच्या जोरावरती निवडणूक मी 3,30,000 मताच्या फरकानं त्या ठिकाणी जिंकलो. आणि ही निवडणूक जिंकण्यासाठी तुमच्यासारखीच सर्वसामान्य माणसं माझ्या पाठीशी होती. ते आपण सर्व माझ्या माता भगिनी, जिथपर्यंत माझा आवाज जातोय तिथपर्यंत घराघरातून ऐकणाऱ्या माझ्या माता भगिनी आणि बंधूंनो, आता ही निवडणूक आहे, पण या निवडणुकीत दोन बाजू आहेत. एक बाजू आहे ज्याच्यात ओमराजे निंबाळकर आहे, कैलास पाटील आहेत, प्रवीण स्वामी आहेत, आपल्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे धीरज पाटील अध्यक्ष आहेत, रामदादा आहेत. आणि दुसरी बाजू आहे ज्याच्यात खऱ्या अर्थानं जर बघायचं म्हणलं तर राणा पाटील, अर्चनाताई पाटील आणि तिसरे मल्लू पाटील. एवढंच आहे की दुसरं काय? बाकी निकी सतरंजा उचल घ्या काय, पुन्हा काय कुणाचं नाव घ्यायचं काय कारण? थांब जरा, तुझं झाल्यावर पुन्हा तुला सांग. आता ह्या दोन बाजू कशासाठी ही निवडणूक लढवायला? आम्ही निवडणूक लढतोय की या ग्रामीण भागातला सर्वसामान्य कार्यकर्ता, सर्वसामान्य माणूस जी गाव पातळीला काम करतय त्याचं नेतृत्व पुढे यावं.
आपण माहिती घ्या की जेवढे बी आमदार खासदार झाले किंवा पुढे मोठे नेते झाले, त्यांची सुरुवात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीपासून झालेली आहे. स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेब असतील, बाबळगावच्या ग्रामपंचायतच्या सरपंच पदापासून सुरू झालेला प्रवास महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदापर्यंत गेला. आमचे आमदार कैलास पाटील जिल्हा परिषदचे सदस्य झाले, आता 2 टर्म आमदार झाले. सामान्य माणसाचं नेतृत्व त्या ठिकाणी पुढे यावं ह्या भूमिकेतनं आम्ही त्या ठिकाणी निवडणूक लढतोय. हे का म्हणतोय मी? कारण माझी बायको निवडणूक लढवत नाही ना कैलास पाटलाची बायको निवडणूक लढवत नाही, कुणीही आमचे नातेवाईक सुद्धा निवडणूक लढवत नाही. आता सगळे कार्यकर्ते. आणि आजच नाही, 2007ला मी 23 वर्षाचा होतो फक्त, त्यावेळेस गोदावरीताई केंद्रे यांना मी जिल्हा परिषदचा अध्यक्ष केलतं 2007ला, फक्त 23 वर्षाचा होतो. जरा त्या मल्लू पाटलांना निरोप पाठवा, 23 वर्षाचा होतो. पण मी 60 पासून आजपर्यंत एकही निवडणूक माझ्या कुटुंबातल्या एकाही माणसानं लढवली नाही. आणि राणा पाटलाच्या घरातल्या एकाही माणसानं निवडणूक सोडली नाही. आमची जर सत्ता आली तर या 55 जिल्हा परिषदच्या जागामध्ये जी आमची साधारण महिला आहे, साधारण महिला, गरीब कार्यकर्त्याची मंडळी असेल, ती महिला जिल्हा परिषदचे अध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी खुर्चीत बसणार आहे. आणि ह्यांची सत्ता आली तर मला विचारायचंय, इथल्या विरोधात निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारामध्ये हिंमत आहे का की दादा ओमराजे जसं सर्वसाधारण सामान्य महिलेला जिल्हा परिषदचा अध्यक्ष करायलंय तसं आपण सुद्धा अर्चनाताईला न करता सर्वसामान्य महिलेला अध्यक्ष करू? आहे का हिंमत? एकाची हिंमत नाही. मग कुणाच्या तरी बायकोला जिल्हा परिषदचा अध्यक्ष करण्यासाठी ती बाजू निवडणूक लढवते. बरं, मला विचारायचंय, राणा पाटलाचं घर सोडलं तर बाकीचं घर काय बिनाकले आहेत काय? बाकीच्याला अक्कल नाही, बाकीच्याला कळत नाही, काय समजता काय तुम्ही आम्हाला? भारतीय जनता पार्टीचा मला आनंद वाटला होता, निर्णय घेतला त्यांनी की आमदार खासदाराच्या घरात तिकीट द्यायचं नाही, माझ्या आमदार खासदाराच्या घरात सुद्धा तिकीट द्यायचं नाही. बसवराज पाटलांनी ऐकला ना निर्णय. आलूरमध्ये त्यांच्या मुलाला त्यांना निवडणूक लढवता आली असती, नाही ऐकलं त्यांनी, नाही लढवली. माऊलींनी सुद्धा मोठं मन करून दाखवलं, म्हणले कार्यकर्त्यासाठी आमची माघार. पण शेवटच्या दिवशी कळालं की परत कार्यकर्त्याला सतरंजीची घडी घालून त्याच्या हातात दिली, ताई आल्याच निवडणूक लढवायला. माझी बायको मला एक भाकरी खाऊ घालून आणि दोन लेकरं सांभाळून आनंदात आहे. तिला जिल्हा परिषद अध्यक्ष झाल्याशिवाय झोप लागत नाही अशी काही परिस्थिती नाही. सुखी आहे बिचारी आणि मी बी समाधानी आहे. पण इकडं अशी परिस्थिती नाही. त्या खुर्चीत बसल्याशिवाय श्वास चालू राहील का नाही सांगता येत. इतकी हाव आहे त्या पदाची, इतकी हाव आहे त्या खुर्चीची. बांधवानो, मी नुसतं घराणेशाहीवर बोललो असं नाही, मी वागलो पण. जिथून ओमराजे आमदार होता, आमदाराचा खासदार झाला, माझ्या आमदारकीच्या जागेवर माझी बायको, माझा भाऊ, माझी आई आमदार झाली नाही. एक शेतकऱ्याचं गरीब लेकरू कैलास पाटलाच्या रूपानं दोन वेळेस तिथून आमदार झालं. माझं धोरण आहे. राणा पाटलाकडे जर असं झालं असतं तर कोण झाला असतो? हा, हे का काय आमच्या डाव काय सांगा? इतक्या करायला बी मोठं मन लागतंय, सगळ्यांना सोबत घेऊन जायची भावना लागते. आम्ही दाखवली, तुम्ही सांगा बाजू कोणची चांगली आहे ती. ही एक. दुसरं निष्ठा. उद्धव ठाकरे साहेबांनी मला एकदा आमदार आणि दोनदा खासदार केलं. 2022 ला आमचा पक्ष फुटला. तिकडच्या बाजूला गेलं तर 100 कोटी भेटत होतं, तिकडं गेलं तर पद भेटत होतं, तिकडं गेलं तर सत्ता मिळत होती. पण बांधवानो, तुम्ही टाकलेल्या मताला मी बेमानी केली नाही, उद्धव साहेबांच्या विश्वासालाही घात केला नाही. आणि कैलासवासी पवनराजे निंबाळकर साहेबांच्या नावाला डाग लागल असं कुठं वागलो बी नाही. स्वाभिमानानं आहे तिथंच खंबीरपणे प्रामाणिकपणे राहिले.
ही एक बाजू. आणि दुसरी बाजू, ज्या शरदचंद्रजी पवार साहेबांनी ह्यांना 45 वर्ष मंत्री केलं, 45 वर्ष, त्या शरद पवारांची सत्ता गेली रे गेली की एका रात्रीत ही कमळाबाईच्या वॉशिंग मशीन मध्ये पालथी पडली. आणि काय सांगते, विकास करायचा आहे. खरंच विकास करायचा आहे का? ज्या ज्या पुढाऱ्याला कमळाबाईकडे गेले ती विकास करायला गेले. मी खरं कारण सांगू, खरं कारण आहे 45 वर्ष मंत्री पदावर राहून जी काळा पैसा जमवलाय ना, ती काळा पैसा ईडी पासून वाचवायचा आहे म्हणून कमळाबाई तिकडं जाऊन पद काहीतरी पदरात पडतंय म्हणून कमळाबाई, तिकडं जाऊन काहीतरी मिळतंय म्हणून कमळाबाई. विकास विकास सब झूट, नुसतं भाषणात बोलायचं. ही दुसरी बाजू. तिसरी बाजू, कायम बोललं जातं विकासावर बोला, बोलू ना विकासावर. अरे 45 वर्ष तुम्ही ह्या जिल्ह्यात मंत्री होता, कॅबिनेट मंत्री. राणा पाटलाला तर मी कायम म्हणतो, दादा वर्गात सुद्धा मास्तरनं मॉनिटर केलं नव्हतं, पवार साहेबांनी डायरेक्ट मंत्री केलंय, त्याला काहीच कळत नव्हतं खालतं वरतं. इथं अण्णा आहेत आमचे, अण्णा कुठं बसले तर मोर ती कार्यकर्त्याला विचारायला गाडी आहे ती फ्युल फ्युल करायला लागलं, त्याला काहीच कळत नाही म्हणायला काय म्हणाली. आपल्याला डिझेल म्हणलं पेट्रोल म्हणलं तर कळत, फ्युल म्हणल्यावर कुणाच्या बापाला कळायचं कसलं फ्युल. ही अवस्था, ही परिस्थिती. बांधवानो, 45 वर्ष आपल्या जिल्ह्याचं कॅबिनेट मंत्रीपद या पाटील कुटुंबात होतं, या पाटील घरात होतं, या पाटील पिता पुत्राकडे होतं. आपल्या जिल्ह्याला त्या 45 वर्ष मंत्रीपदाचा काय फायदा? तर केंद्र सरकारनं दरिद्री जिल्ह्याची यादी जाहीर केली देशातली, त्या अख्ख्या देशात 3 नंबरचा दरिद्री जिल्हा म्हणून आपलं नाव 3 नंबरला. हा टाळ्या नशीब हा निला नाही वाजत, आंबे जवळ घेत अशाच टाळ्या वाजवायची कडकड, आरा आरा म्हणलं ही पक्क गणित बिघडलं म्हणलं सगळं. मला तुम्हाला विचारायचंय, 45 वर्ष तुम्ही मंत्री असलेल्या मंत्रिपदाचा जिल्ह्याला काय उपयोग? तर जिल्हा दरिद्री जिल्ह्याच्या यादीत देशात 3ऱ्या नंबरला. आणि जी माणूस मंत्री राहिला ती खासदारकीची निवडणूक लढतो 2009 ला आणि संपत्ती जाहीर होते, तर श्रीमंत खासदाराच्या यादीत पद्मसिंह पाटील देशात 3ऱ्या नंबरला.
म्हणजे जिल्हा दरिद्री जिल्ह्यात आणि मंत्री असलेला खासदार श्रीमंतात तिसऱ्या नंबरला. मग या मंत्रीपदाचा उपयोग जिल्ह्याला झाला का डॉक्टर पाटलाला झाला, या प्रश्नाचं उत्तर राणा पाटील आणि डॉक्टर पाटील आम्हाला द्या. तुमच्या 45 वर्ष मंत्रीपदाच्या काळाच्या विरुद्ध आमचं 2.5 वर्ष आम्ही मंत्री नव्हतो. उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री होते, मी खासदार होतो, कैलास पाटील आमदार होते. बांधवानो, 2.5 वर्षातलं 1.5 वर्ष कोरोनामध्ये गेलं. कोरोनामध्ये काही लोक नुसते फेसबुकवरच लाईव्ह दिसायचे तुम्हाला. आम्ही कायम तुमच्यात होतो. ज्या गावात पेशंट निघाला त्या प्रत्येक गावात होतो. ज्याला ऑक्सिजनची बेड गरज पडली त्याला ऑक्सिजनची बेड देत होतो. आमच्याकडे मोठं हॉस्पिटल नाही, पण माझ्या मंगल कार्यालयात मी 100 ऑक्सिजन बेडची व्यवस्था त्या ठिकाणी धाराशिवला केली. हे आम्हाला विचारते, अरे आम्ही त्या एक वर्षात धाराशिवचं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मंजूर केलं, चालू केलं. पुढच्या वर्षी डॉक्टर झालेली लेकरं त्या कॉलेजमधनं बाहेर पडतात. हे आम्ही उद्धव ठाकरे साहेबाच्या सहीनं आणि अमित देशमुख साहेबाच्या सहीनं केलं एक वर्षात. तुम्ही म्हणसाल मेडिकल कॉलेजचा काय फायदा? मेडिकल कॉलेजचा फायदा हा की आपल्या कुठल्याही गरीब माणसाला सांगितलं ऑपरेशनला 3 लाख रुपये खर्च येते, 5 लाख येते, 7 लाख येते, त्या माणसाला तिथं सगळे स्पेशलिस्ट डॉक्टर असल्यामुळं एक पैसाही त्याचा खर्च न होता या सगळ्या ऑपरेशन्स, या शस्त्रक्रिया मोफत त्या रुग्णाला होत्यात. म्हणून ते हॉस्पिटल, ते कॉलेज महत्वाचं. आणि ते आम्ही चालू केलं. कुठं? धाराशिवला. येतो त्याच्याकडे, थांब. आता चालू केलं. 1991 ला पण असंच एक कॉलेज नेरूळ आहे काही मुंबई. मला तुम्हाला साधा प्रश्न विचारायचा आहे, जर ती कॉलेज इथं झालं असतं तर 91 पासून 2026 आहे, या 36 वर्षात किती लोकांचे जीव वाचले असते, किती लोकांचे प्रपंच बर्बाद होण्यापासून वाचले असते. आपल्या रक्ताच्या नात्यातलं माणूस केवळ खिशात पैसे नाही म्हणून तडफडून कुणाला मरू द्यावं लागलं असतं का? पण केलं कुठं? नेरूळ. आणि काय करते, हिथून 4 जण उचलून नेते, तर तिथं जाऊन नीट करते, तिथं आणून त्याला लगेच दांड काढ बोल कशाला हाणाव रे तुला.
बरं, ती कॉलेज सुद्धा तिथलं शासनाच्या मालकीचं नाही, तेरणा पब्लिक चॅरिटेबल ट्रस्टच्या मालकीचं. या ट्रस्टचं मरुस्तोर अध्यक्ष डॉक्टर पाटील, मरुस्तोर सदस्य राणा पाटील, मरुस्तोर सदस्य अर्चना पाटील, मरुस्तोर सदस्य मल्लू पाटील. संपलं. म्हणायला ट्रस्ट, ताबा या कुटुंबाचा. बांधवानो, दुसरी अतिशय महत्वाची गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे आणि राणा पाटलाला पण विचारा, आता ह्या सभेच्या माध्यमातून जाहीर आव्हान आहे, 7 तारखेला जिल्हा परिषदचं मतदान आहे. तुम्ही ह्या 36 वर्षात, ह्या 36 वर्षात पूर्ण जिल्ह्यात एका तरी गरीब शेतकऱ्याचं, शेतमजुराचं पोरग फुकट डॉक्टर केलेलं असं व्यासपीठावर आणून दाखवा, मगच मत मागा जिल्हा परिषदला. एक एक मागतो एक पोरग 36 वर्षात एक सुद्धा नाही. अक्षरशः शोषण केलंय तुमचं. का नाही? एक एमबीबीएस ऍडमिशन करायला 1.5 कोटी रुपये मिळते. किती? 1.5. किती जागा भरते दरवर्षी? 60. 60 दीड 90. 90 कोटी रुपये. सोयाबीनचा भाव पडलाय म्हणून ताण नाही, ऊस कारखान्याला गेलाय म्हणून ताण नाही, दुष्काळ पडलाय म्हणून बेजारी नाही, अतिवृष्टी झाली म्हणून विमा मिळायची बी चिंता नाही. 90 कोटी रुपये घरी बसल्या बसल्या आपल्या घरात येते. तिथल्या 5 वर्षाचे 90 कोटीनं 5 9 45, 450 कोटी रुपये गोळा करायचे, 7.5 कोटी रुपयाची गाडी घ्यायची आणि आम्हाला त्या पैशाच्या माज दाखवून आमची मतं घ्यायची, राजकारणात यायचं, पुन्हा लुटायचं आम्हाला, पुन्हा लुटायचं आम्हाला. हे चालणार आहे का तुम्हाला? मी बोलतोय ना, सांगा ना मला. मला दाखवा ना एक पोरग, मला दाखवा ना एक डॉक्टर फुकट केलेला 36 वर्षात. काय ज्या गप्पा हाणता रे तुम्ही समाजसेवेच्या? कशाला नाटकं करता? आणि त्या पैशाच्या जीवावर कुठं काल नगरपालिकेला 2-4 नगरपालिका आली नाही तर या मल्लूची इमान आबाळ. हा? आता काय म्हणते, जिल्हा परिषदला सत्ता आणली तर माझं नाव बदलतो, मल्लू पाटील. आता पोराचं नाव बदलायची काय तरतूद आहे? पोराचं नाव बदलायची आहे का तरतूद आपल्या काय समाज व्यवस्थेत? काय असं तर सांग, म्हणजे त्याचं बारसं करू उद्या. पोरीचं नाव बदलते समजा, तिकडे सासरच्या गाडी गेलो पोरगी, मग ह्याला घर जावई करून पाठवायचं का तिकडे, म्हणजे जिथं तरतूद आहे तिथं? हा.